भाऊ भेटलाय.
खूप आभार भाई, आलो ना हीच माझी मोठी गोष्ट आहे, कारण तुमचा मला बिलकुल भरोसा नव्हता. तुम्ही सांगितलेलं मला अशा हिशोबाने.
सांगू
नापास
55-60 ते मध्ये
शकत हा नापास पण.
होशील? नापास होशील? हा, नापास होऊ शकतस.
पण होऊ चालेल मग केटी. तुझा ब्लॉग ना कुठं पोचला माहितीये काय?
कुठं होतला समजला ना?
महाडला पोचला ब्लॉग तुझा.
महाडची सटवी बघितली.
आहे हात मिलो.
हा मालक आणि हा अध्यक्ष ग्रुपचा, हा उपाध्यक्ष, हा सचिव.
तुमच्या गावात नव्हतो मी आलो. आलेलो आलेलो काय
अरे जल्दी बोल, सुबह पनवेल निकलना है.
काय?
अरे आम्हाला पेदारीचे शिक्षक आले सगळं स्ट्रीट पाठी पुढे आलो नव्हतं ते.
अरे जा.
ए, ते पब्याकडून माग.
काय मालक बोललाय मला करून देणार आहे.
पब्याने नेलाय त्याच्या गाडीचा इन्शुरन्स नाही तुला, तो काय देईल.
नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपल्या मोर्या वेस्टला कॉल आहे तो म्हणजे हल्दीचा, आणि तो सुद्धा आहे लेभी गावात. सो आत्ता पोचलो आणि आत्ता वाजले 8:30. सो अर्धी पोरं आपली मांडवत गेलीत आणि मी लॉक चालू करायला बाहेर आलो. सो चला जाऊया आता आपण.
भाऊ तुमचे खूप खूप आभार भाई, आलो ना हीच माझी मोठी गोष्ट आहे, कारण तुमचा मला बिलकुल भरोसा नव्हता.
आणि विनय भाऊ भेटलाय.
तुम्ही सांगितलेलं मला अशा हिशोबाने.
ह्या कोणाला देतेस?
हा तुला घे नाही आहे बँजो
नको मला नको आहे ना. बँजोवाला आमचा बँजोवाल्यांचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे.
नाही तर आहे चालेल, असं काय नाही.
थांबा, यांचा विषय काय आहे?
मनापासून धन्यवाद तुमचे आल्याबद्दल. हे
काय मॅच चालू आहे?
ती झालेली मॅच बघतोय, ते आता बघितली नव्हती ना.
झाले, जिंकले आशिवरे टीम. अरे काय लाईव्ह बघायची असते, मी मला तेच काम आहे ना सध्या. चला, आणि 12वीची परीक्षा संपून आत्ताच आपला पार्थ पाटील जॉईन झालेला आहे.
अरे कसला जॉईंट झालाय, खराब दिवस काढलाय माहिती आहे.
अभिनंदन.
तो आला पण माझा गाडाला गेला, गाडाला माझा गेला.
काय झाला संकेत? काय झाला संकेत?
तो आला असता ना चल जेवायला चल, पहिली बारी आहे.
अरे बघ एक प्रश्न आहे तुला, थांब या इकडे, थांब थांब. नाही नाही थांब थांब, प्रश्न आहे आपल्याला, याच्यावर एक व्हिडिओ होऊ शकतो, शॉर्ट व्हिडिओ. इकडे ये, इथं आता काढ तो काढ पुरा, नाही तर असंच राहा.
काय
पुरा का
मी काय बोलते, इकडे बघ. आता 12वीचा पेपर दिला बरोबर?
हा
कसं गेलं पेपर?
मस्त गेलं, मस्त गेलं.
जोरान बोल. मस्त मस्त गेलं.
जोरात बोल, आवाज कसा जात नाही.
किती टक्के भेटतील तुला?
नाही माहित,
हा नाही नाही, अंदाज सांग मला.
पास होशील
70 ते 80, 60 ते 70, 50 ते
नाही
55-60,
60.
सांगू
नापास
55-60 ते मध्ये
शकत हा नापास पण.
होशील? नापास होशील? हा, नापास होऊ शकतस.
पण होऊ चालेल मग केटीचा काय असेल तर मी बघ.
नाही नाही काही नाही.
पोराचा एवढा पोरावर लक्ष देऊन सुद्धा पोरा सांगते की मी नापास होईल, त्याला कॉन्फिडन्स नाही.
पोऱ्या आताच सांगते नापास होईन. पोराला डायरेक्ट बोलू आता कुठेतरी, डायरेक्ट JSW बघा.
अरे आम्ही घरात सरळ सांगायचो काय या, हे बघ काय
काय प्रभात मारेल.
अरे आम्ही घरात सरळ सांगायचो, टेन्शन नको घेऊ, पास होणार, एवढी गॅरंटी द्यायचो.
हा बघ नापास होईन बोलते.
ह्यो एवढा बेंजो बिंजो सोडून 2-3 महिने बेंजो सोडून क्लास कॉलेज कंपल्सरी करून हा सांगते मी नापास होईल.
बँजो सोडला त्याने. मग चला तर आता चाललो आम्ही जेवायला आणि आता नंतर जेवून येतो, नंतर सामान काढू तेव्हा भेटू. तू काय चाललाय तुझा, नापास होईन बोल. चला आणि आता चाललोय सामान घेऊन मांडवात.
भावच्या एवढी चांगली बॉलिंग टाकत.
चला घ्या.
तुझ्यापेक्षा तरी चांगली नाही टाकू शकत तो, तुझ्यापेक्षा.
ए, या घे, ए, घे.
अरे लास्ट बॉल किती आहे?
मॅच आल्या त्यांच्या.
लास्ट लास्ट बॉल किती आहे?
मी पण बॉलरलाच सोडलाय ना.
कशाला सोडलास?
बॉलर एवढे बघ
सोडलाय सोडलाय सोडलाय.
नाही पण प्रतीशला ना घ्यावाला. अरे भांडणं होतील त्यांच्या, बघ तू 100% भांडण आहे.
नीरज कॅप्टन आहेस?
मला हे बघ, मी एकाच टीम मध्ये दिसेन तुला.
कुठले
सांग तुला बघ टाइमवर दिसेल तर बोला की माझ्या नाही तू.
मित्र? अरे नाही तुझ्यावर
मस्त माणूस शोधलास.
प्रतीश
हे चांगलाच घेतलास रे त्याचे.
हे बेस धर, बेस धर, मी इकडे हे घेतलाय, मी इकडे हे घेतलाय.
ए 12वी झाली म्हणून एवढा त्याच्यावर लोड टाकला एकदाच. <laughs> एवढ्या दिवसाचा लोड आज एकदाच दिला त्याच्यावर.
ए यार तू थांब, अरे तू वरचा बेस धर.
चला हे घ्या, चला.
अरे आज बॉलिंग चांगली माझी.
बॉलर म्हणून सोडलाय बोलते, बॉलर
सोडलाय
असा सांग विचार
म्हणून सोडलाय.
सोडलाय.
भाव
हा मग तेच सांगते हो.
दे चल दे.
अरे ते चांगलं खेळणार सगळं, त्यांना थकवलं.
ए पेटी आण, ती नवीन पेटी आण. पेटी भरायची आहे आज.
100%.
ए पेटी दे माझी, ते पेटी भरायची आहे आज. इकडा दे.
अरे इकडं
हा
दे माझे तर काहीतरी दे.
निघायची नाही ना? चला शुभनीत गप काय आहेस?
हे चल घेतो शुभनीत. ते कुठे गेलं?
शुभनीत
मला सांगितलं ब्लॉग मध्ये काय बोलायला नाही म्हणून.
हे घे, हे घे.
कोणी सांगितलं?
आधीच काय तुझा ब्लॉग ना कुठं पोचला माहितीये काय?
कुठं होतला?
महाडला पोचला ब्लॉग तुझा.
कभी कभी लगता है कि अपन ही भगवान है।
माडला आपले जाम माणसं आहेत.
हे जाऊ दे चला, स्टँड जाऊ दे.
मी माडलाच होतो 3 वर्ष, समजलं ना?
तुम्ही महाडची सटवी बघितली.
<laughs> काय रे बाबा,
हे जाऊ दे चला शुभनीत, जा चला.
हे घ्या घ्या चला.
हे दे मग सापी दे घालायला.
आली या भोगाची असं
ए तुला बोलायला नाही सांगितलंय,
सटवी बघितली त्यांनी महाडची.
या खरा आहे पण
बोलायला नाही सांगितलंय. चला
घे खाली.
नाण्या मस्त शोभते तो बघ, खांद्यावर रुमाल नाही, दोन हातात दोन बॅगा.
याडे तो प्रोफेशनल आहे.
मीर शेट ओके ना? मीर शेट ओके ना? काय बोलतेस? चला डायरेक्ट मांडवा. आज डीजे आहे, डीजे, त्यामुळे आज जास्त आम्हाला वाजवायला नाही लागणार.
तो बघ तिकडे मोबाईलवर.
पॉवरफुल माल आहे तो. अजून इकडे जेवणच चालू आहे. वाजले किती? 9:30. आणि सेटअप जोडाजोड चालू केले डीजेच्या समोर. जतीन आज काय सांगितलं नाही त्याने, त्या दिवशी सांगितलं एक मारून राहा.
ए मोनी, तो दादा बघ, तो बघ, तो बघ ब्लॉग मध्ये येशील बघ. अरे युट्यूब वर येशील हो, युट्यूब वर तो बघ.
इकडं बघ, इकडं बघ, हात कर, हात कर.
हाय कर, हाय गाईस. हा कडक एकदम.
टेन्शनच नाही. नाचून दाखव एकदा, नाचून दाखव.
जंकेर आज काय सांगशील जतीनला?
नाही, मला आज दुःख होतं माझा घड्याळ, माझा घड्याळ
घड्याळ गेला. भेटेल भेटेल गिफ्ट भेटेल तुला, लॉक बघितल्यावर गिफ्ट भेटेल. कोणी दिला तर दिला नाही भेटणारच तुला.
कोणी दिला तर दिला.
कोणी त्याचा घड्याळ तुटलाय, गिफ्ट दे त्याला आता.
रोटोतच ना, रोटोच वाजवल ना,
काय रोटो नाही तो कीबोर्ड वाजवतो
कीबोर्ड वाजवत दादा बरीच ना.
मेन मालक हा मालक आणि हा अध्यक्ष ग्रुपचा, हा उपाध्यक्ष, हा सचिव आणि आमचा
आहे. हात मिलो खजिनदार तो पाठी पाठी
खचिंदर.
दादा बरीच ना.
हा खचिंदर
मस्त. आता ओळखलास मला?
माझा ग्रुप दुसरा आहे,
नाही ना?
तुझं नाव साहिल आहे ना?
नाही नाही, चुकला, तिथंच कापला.
माझा दुसरा ग्रुप आहे. मी इकडे वाजवायला आलो यांच्या.
नाही ओळखलास? आता ओळखलास?
युट्यूबला सबस्क्राईब केला मग सांग सांग त्यांना.
नाही. कुठं कुठं दिसलो मी तुला वाजवायला?
आजूबाजूला कुठेतरी दिसलेलं.
तुमच्या गावात आलतो? नाही, तुमच्या गावात नाही आलो.
अरे आता लग्नाला वाजवायला आलता तो वरवरातीला.
तुमच्या गावात नव्हतो मी आलो. आलेलो आलेलो काय?
अरे जल्दी बोल, सुबह पनवेल निकलना है.
काय अरे बोलत नाही.
दादा इथे खेळायला आलता बरोबर?
खेळायला आलतो बरोबर. हात मिलो आता. सही पकडे. चला तर जोडाजोड करून घेते आम्ही. शुभनीतला बोलायला नाही सांगितलंय आज. शुभनीत मुका आहे आज. महाडवरून त्याला डायरेक्ट हे आलाय.
रोटोच आहे. चॅलेंज आहे रे, एक लॉग मध्ये बोलतो गप्प बसून दाखव बोलतो.
आता कुठे कपडला बोलायला.
अरे मग सांगते मी, सांगते मी.
परत बोललास तरी बोललास.
प्रभात प्रभात तिकडे नाही वाजत.
हे दोन बेसवाल्यांचा मस्त काम आहे इकडे. दोन बेसवाल्यांचं मस्त काम आहे, एक नंबर.
बरेच दिवसातून भेटलेला माझा मित्र, खूप दिवसातून भेटलाय माझा मित्र.
साईडला. हा हो, बारावी नंतर आलाय ना.
त्याला शिकवतोय कसं घ्यायचा अभ्यास.
आणि नवीन काय ठेके आले ते सांग त्याला जरा,
आम्हाला दाखव जरा.
नवीन ठेके म्हणजे कसं माहिती आहे, आई माझी स्टॉप आहे आणि नंतर कोणाला पावले.
नाही तर वाट लावल. <laughs> बोल, काय बोलतोयस?
हाय गाईस, तुम कैसे हो?
तुझं नाव सांग आधी.
आता मी इथे बँजो वाजवायला आले येणार आहे. माझं नाव चिन्मय. माझं नाव आदवी.
आद्विक. कुठल्या गावातला?
कमबॅक बघ यायला.
मी सुतारपडचा आहे.
आणि तू कुठला?
खिडकी.
खिडकी. तुझी खिडकी आहे पण तुझी नाही पडली. <laughs> तो बघ पलाला, तो बघ पलाला. चला आता मी जोडून घेतो इकडं.
Atul miss you, Atul miss you.
हा हा,
दमदार आमदार साठी शुभेच्छा.
शुभेच्छा, हार्दिक हार्दिक.
हार्दिक हार्दिक. आर्यन कारकर.
दादा आमच्या बँजोचं नाव,
तरी मी आज अतुलला आणत होतो पण तो बसला. मी त्याच्या गाडीवर बसलो पण तो आला नाही इकडे.
दादा आमच्या बँजोचं नाव बैलदेव बीट.
तुमचे ना माहिती आहे मला. काय काय बोलाल, काय काय बोलाल प्रभात? काय नाही, येतो इकडे, ते स्टँड येतो.
हे थांब एक मिनिट, एक मिनिट थांब.
एक मिनिट, काहीतरी
काय आठवलं? अरे ना आठवलं विचारा.
सिनियर लावतो स्टँड नको.
जतीन जतीन कुठून जमा केलीस? जमा कुठून केलीस ही?
ते होतं त्याच्यात, ते लागते वाकडा होते.
तुझा पार्टनर कुठे आहे सहयोग?
पाटणा का पार्टी आहे, त्याला बरोबर शिकवतो, आज ट्रेन करतो त्याला.
त्याला शिकवलास ना बरोबर?
कसं आहे, आई आई माझी कोणाला बोल स्टॉप.
नाही नाही, तो पण चुकीचा बोलला. सांग सांग, चुकीचा बोलला.
अरे बेढंगा, तुला सांगते का माझ्याकडे आई लक्ष दे.
हा स्टॉप.
आई माझी कोणाला आणि पावली.
नंतर
चुकलास ना, चुकलास तो बघ हाय हत्यार घेऊन
परत परत सांग त्याला, उपटे टाकील.
कसा आई माझी कोणाला नंतर पावली.
जाताना.
हा
सुगनी दादाचा घे काहीतरी.
बाबा तू कुठं लिपून आलास या?
कोणचे
मग पिवला पडला, पिवला.
आता नाही बोलत ऑलिजनचा
मग अब चला जोडलेला आहे सगळा,
त्याला भेटते यात्रेनंतर तो काय संदीप तुम्हाला 500 दे
किती आनंद आहे.
480.
घ्या चला.
20 कंपल्सरी सुकट आहे हो.
आज काय ताशा नको, आपला बेसच वाजव, जमते त्याच घे. आज पहिलाच दिवस आहे तुझा.
अरे नीरज दादा धरून ठेवला
नीरज दादा धरून ठेवला बोलते ताशा.
ताशा रे.
सेटअप पूर्ण रेडी आहे, आता फक्त टेस्टिंग बाकी आहे. काय झालं प्रभात? बटन पडला मशीनचा. चालू करू काय?
हे लाव, हे कोण कोण कुठलं कुठलं लावतोय, वाढायला लागले.
चला रेडी.
Stepney stepney proper stepney
हा खरा ऑलराऊंडर आहे हो आपल्यातला, Proper step.
proper stepney.
ये घ्या चल, घे चल.
11:15 झाले, पहिला बाजा संपलेला आमचा, पहिला बाजा. इकडे ड्रीम बीटची पोरा भोई किंग साई म्हात्रे, ऋषभ ठाकूर.
त्याला घे, पेपर झालं, पेपर झालं.
आताच पेपर संपले. आर्यन, आर्यन काहीतरी बोल.
काय आपल्याकडे सांग?
काय बोलतोय
फुल कॉप्या, फुल कॉप्या.
संदीप? ए संदीप भाऊ कुठं आहे?
संदीप भाऊला आणला नाही त्यांनी, तुझ्या माणसाने आणला नाही.
माणसाला आणलाच ना आमचे संदीप भाऊला.
काय माहिती कुठं आहे.
काय माणूस, काय माणूस भारी आहे की नाही?
अरे हाणायला पाहिजे होता.
पण हे माणूस भारी आहे की नाही?
100%.
चेतन बंट्या, बंट्या घेतला लॉक मध्ये. बंट्या, बंट्या कोलटे इथून खास आलाय.
ते आबा काय बोलतोय? तो गाणी कुठला मारला तर मलाच नाही माहिती, मला फक्त ऐकवली.
मला पण नाही माहिती,
प्रतीश पण मला विचारतोय गाणी कुठला, अरे बोलू मला फक्त, पण बरोबर मारला ना थोडाफार.
दाखवला ना पण काय. तर चला, आत्ताच पहिला बाजा झालेला आमचा आणि आता बघूया डीजे वाजतोय, त्यामुळे मी बाहेर आलोय. तर आवाज येत असेल नसेल माहिती नाही. जिरा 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 दाखव, नाही तर लोकांना वाटेल दारू आहे.
नवीन ब्रँड, नवीन ब्रँड.
जिरा जिरा दाखव दाखव.
नाही ना बाबा, जिरात नाही.
बाबा जिरू जिरू निरू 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 जिरू निरू.
निरू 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 झिरो.
येते येते. नवीन ब्रँड आणलाय, नवीन ब्रँड.
मस्त लागते थोडासा, म्हणजे याच्यात पुदिना आहे, पुदिना थोडासा मिक्स आहे.
काय मला वाटलं टाकायला लागेल पुदिना.
नाही नाही, मस्त वाटतंय, मस्त लागते बघ खरोखर.
टायमर बंद केला.
लाईट गेली म्हणून आम्ही लवकरच बंद केलाय. असं काही नाही, डीजे म्हणून लवकर बंद केला, समजलं नाही? चला मी कीबोर्ड वगैरे आणलेले आहेत, आता बाकीचं सामान आणायला जायला लागेल. आपला विनय पाटील.
उद्या किती वाजता येऊ?
10-12.
चला आता बाकीचं सामान आणून घेऊ. आताच लाईट गेलेली आहे, 12 वाजले, 12 सव्वा 12 झालेले आहेत. हे बघा, आणि पॅकअप झालाय. चला आता बहुतेक सर्व सामान आणलेलं आहे आम्ही आणि लाईट गेले आताच. डीजे आहे त्यामुळे आम्ही लवकर सुटलो आज.
मला नाही वाटणार.
ड्रम दे, ड्रम दे.
आणायला चाललोय.
संपला काय ना आणाचा. हे बघा,
त्याला सगळे अलिबागची ऑर्डर पाहिजे, तिकडे 7 ते 10 वाजवतात म्हणून.
काय नाही रे, काय नाही कामाचा. आयला लाईट आली, लाईट आली.
तू हे घेऊन जा, मी हे घेऊन जाते.
त्याच्याने काय मारशील पैसे?
पैसे.
आज मस्त पेटी भरलंय.
पेटी शेवटी नेली कोणी इथून?
मीच नेले पेटी भरण्यासाठी, मीच नेली आणि भरूनच आणले.
माझा मोजाचं काम पण तूच कर.
नाही मी चाललो आता, मी मोजायला नसतो माहिती आहे ना.
पार नाही मोजायला.
पार्थला घेऊन जा तुम्ही. आणि आता आमचा पॅकअप झालाय पूर्ण सर्व. डीजे वाजतंय.
घे, किती दिवसात आलोय, त्याला कायच नाही घेतलास माझा.
हा, घे घे
जाऊ दे,
ये ये बरा बोल, काय बोलतोस? इंटरव्ह्यू दे. कसे गेले पेपर? कुठल्या पेपरला तुला मॅडमने उठवला? काय कॉप्या किती केल्यास?
काय ना कुठल्या काय नाही
काय काय नाही, एक पण नाही कॉपी केली. खरा बोल, खरा बोल.
खरं खरं. अरे आम्हाला पेदारीचे शिक्षक आले सगळं स्ट्रीट पाठी पुढे आलो नव्हतं ते.
अरे जा, कायला आम्हाला सांगतेस?
आता लॉक बंद करतो मी.
नाही नाही, बंद कर का.
तुला दुसरा एक काहीतरी गोष्टी सांगतोय.
आता आता लाजू नकोस, खरा सांग कोणी दिलाय?
कोणी दिला हा सांग.
कोणी दिलाय सांग.
अरे आम्हाला भेटलेला आहे.
म्हणजे पडलेला भेटलाय.
भेटलेला नाही, सॉरी.
अरे मग फुटू दे.
अरे याच्यावर भेटला आहे, घेतला तेव्हा.
कशावर?
पण अरे सामान भरताना फुटलाय काहीतरी. तुम्ही आता मालक बघा
ते द्या मोर्या बीट्स कडून द्या काहीतरी.
हा चालेल, देतो.
काहीतरी बघा.
पट्ट ठेवून ठेव, हा तुला हाणून देतो.
चालेल.
ऑज बोलतात ना याला,
काय बोलतात?
ऑज
वॉच वॉच नको,
तुला हाणून देतो.
तुझा काय आहे?
घड्याळच बोलतात त्याला.
माझा काय नाही, माझा काय मोबाईल पडला.
ए ते पब्याकडून माग, पब्याने नेलाय त्याच्या गाडीचा इन्शुरन्स नाही तर तुला तो काय देईल भरून.
काय मालक बोललाय मला करून देणार आहे.
पप्याकडे ये, पप्याकडे.
हे बघ काय थांब थांब, हे बघ काय निघतंय काचा हातान भरतो.
पप्या ये, पप्या इकडे या. प्रभाकर इकडे ये, प्रभाकर. तुझ्या गाडीवरून हा वॉच गेलाय संकेतचा, काय भरपाई काय काय?
नाही नाही, त्याची चूक आहे.
ए संकेत आपण काय बोलतोय?
अरे गाडीचा इन्शुरन्स नाही तर तो काय घडाल काय घंटा देईल भरून.
त्याची तू काय बोलतोय?
काहीतरी बघा बघा मालक, काहीतरी बघा.
दे
घड्याळ चांगला घड्याळ फुटलाय.
इन्शुरन्स, गाडीचा इन्शुरन्स आहे प्रभात, गाडीचा इन्शुरन्स आहे
अरे बघा ज्या आईला काय नाही मान आलं. डिस्प्ले नाही मला तर वाटतं काय हे आहे,
ना?
संपला इन्शुरन्स.
लाईट पेटतोय.
ते जाऊ दे, गाडीचा इन्शुरन्स संपला, याचा काय घेऊन बसलाय?
दाखव काय होतोय. डिस्प्ले गेलाय पूर्ण.
चला गाडी पॅक आमची आणि आता आम्ही इथून थेट घरी.